नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे आता 6 हप्ते तुमच्या खात्यामध्ये होणार जमा. दोन्ही हप्ते एकत्र मिळणार, तर ते पण 4000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही हप्ते एकत्र मिळणार 4000 रुपये. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर आता नेमकं कधी भेटणार आणि किती भेटणार? तर शेतकरी मित्रांनो, खरंच हे फारच लाभदायक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम आणि नमो या दोन्ही हप्त्यांचे पैसे तुम्हाला खरंच भेटणार का? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी पीएम किसानचा दोन्ही हप्ता खरंच आता वाटत नाही की खरंच एकत्र येणार. तर शेतकरी मित्रांनो, शक्यता वर्तुळात आलेली आहे व दोन्ही हप्ते एकत्र मिळणार, हप्ते एकत्र मिळणार हा प्रश्न बऱ्याचशा शेतकरी जणांना होता. तर शेतकरी मित्रांनो, या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने पेमेंटचे जो 19वा हप्ता येणार आहे, पीएम किसान योजनेचा हप्ता ची तारीख सुद्धा जाहीर केली आहे. 24 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता सुद्धा ओळखपत्रामध्ये आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पण आता बरेचसे शेतकऱ्यांचा प्रश्न जरा आला की नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहेत का काय? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची सुद्धा पैसे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर शेतकरी मित्रांनो, 24 तारखेला राज्य सरकार सुद्धा पैसे जमा करणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. म्हणजेच दोन्ही हप्ते जर एकत्र आले ते एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण मागचा हप्ता सुद्धा दोन्ही एकत्र आला होता. पण शेतकरी मित्रांनो, 2 ते 2-4 हजार रुपयांचे त्यामुळे ते शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त हे पात्र शेतकऱ्यांचेच खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी जर तुमचे बरोबर अकाउंट बरोबर असेल तरच मित्रांनो हे हप्ते तुम्हाला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा जो डाटा आहे तोच नमो शेतकरीचा डाटा वापरण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जी पीएम किसान तर शेतकऱ्यांना जसे पैसे मिळतात ते तसेच पैसे आता नमो शेतकरी योजनेचे पण भेटणार आहे. तुम्हाला चेक करायचं असेल तर नमो शेतकरी योजनेचे किंवा पीएम किसान योजनेचे पैसे मिळणार आहेत की नाही त्यासाठी तुम्हाला आता सर्च करावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानची वेबसाईटवर जायचं आणि तिथे तुमचा मोबाईल क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तुमच्या टेस्ट चांगल्या दिसत असतील तर शेतकरी मित्रांनो, डेटाही चांगला दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्यासमोर तुमचा डेटा ओपन होईल आणि तुम्हाला पैसे येणार की नाही हेही बघायला भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, तुम्ही हक्क एकत्र खात्यात जमा होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हप्ते म्हणजेच किती, तर PM किसानचा 2000 रुपयांचा आणि नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा एकूण 4000 रुपये 24 तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे असं सुद्धा वर्तवण्यात आलेले आहे. केंद्रीय सरकारकडून तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर हे हप्ते, दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.